गणपतीची पहिली आरती सुरू झालेली आहे. गवस आहे याच्याकडे. मोठे मोठे. मी वाट मी
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
आरतीवाले आलेले आहेत मोठे. चला आता, चला चला आरतीला. बाजूला, बाजूला. कोण आहे? अरे.
संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता.
रुक्मिणी.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची. वार्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची. सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा.
गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनायक मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया.
कर्पूर आनंद जय जय आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंदा, सगुणा रूपी गोविंदा, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. प्रथम दत्त रूप
दत्त रूप.
द्वितीया श्रीपाद होसी, द्वितीया श्रीपाद होसी,
तृतीया नरहरि मनसी,
तृतीया नरहरि मनसी,
जगन्नापुरी लीला दावेसी,
जगन्नापुरी लीला दावेसी.
जय जय
आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया.
वैसे
करता आणि करविता
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा ओंकारा तू तू विनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. ओंकारा तू तू विनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू अष्टविनायक.
मंगलमूर्ती तू भवतारक,
सर्वसाक्षी तू
अष्टविनायक.
तुझ्या कृपेचा हात मस्तकी. दया सागरा कृपा करी मजवरी.
गजानना दया सागरा कृपा करी मजवरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
मस्तक ठेवितो चरणावरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
चाफा पिवळी फुले त्यात कुंकरा तुरा.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती तू गणनायक, मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक,
वक्रतुंड तू
सिद्धिविनायक.
तुझिया द्वारी
आज पातलो, तुझिया द्वारी आज पातलो, नेई चित मजराया, संकटी रक्षी शरण तुला, गणपती बाप्पा मोरया.
लड्डू साई को महिमा कैन जाए साधक भूपत को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टो सिद्धी दाते संकट को वैरी विघ्न विनाशक मंगल अधिकारी कोटी सूरज प्रकाश ऐसी रवि कंठस्थल मदमस्तक झूले जय देव जय देव जय गणराजा.
देवा तू देव माझा, जय देव जय देव.
भाव भगत कोई शरणागतावे भरपूर पावे.
लोचन.
नमिला गणपती नमिला, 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 नमिला गणपती माऊली शारदा.
हा. फरसाणावर जोर आहे हा? वा.
रंजन घागरी वाजवा, आमच्या गणपतीला वाटे दुर्वा मागवा.
मागवा ग रुणझुण घागरी वाजवा. आमच्या गणपतीला वाटते दुर्वा मागवा, मागवा ग रुणझुण घागरी वाजवा. आमच्या गणपतीला वाटते दुर्वा मागवा, मागवा ग रुणझुण घागरी वाजवा. आमच्या गणपतीला वाटते दुर्वा मागवा, मागवा ग रुणझुण घागरी वाजवा. वर्षानुवर्षी आले गणपती साजवा, साजवा ग रुणझुण घागरी वाजवा.
Hello, hello, hello.
दुसरं भजन. हे कोण कोण बसलेत? वा वा वा. इकडे काय ते दाखवा, काय ते तिकडे आम्हाला काय स्पेशल. वा वा, वडे वडे झालेले आहेत. काय स्पेशल सांग प्लॅन, काय प्लॅन सांग काय तो. बटाटे वडे, वा क्या बात आहे. तळले तळले टाकले टाकले टाकले, अरे तळले तळले, वा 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 वा. इकडे चहा रेडी आहे. अरे अरे वडा सोडलाच नाही, म्हटलं असा ऍक्शन घ्यायला आलो तो.
बापरे.
अरे बापरे, काय रे, दाखव दाखव प्रफुल, वाटपी काय दाखव. अरे संपले. आला गँग कशी बसली बघ वडापाव खायला, नाही बटाटे वडे, बटाटे गरम गरम खातात. हा हा, क्या बात आहे, वा वा वा.
ए वा वा वा, काय ते स्पेशल मिसळ पाव.
स्पेशल उसळ.
उसळ पाव, मिसळ पाव नाही, उसळ पाव. रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि पब्लिक हाणतंय मिसळ उसळ पाव. दोन दोन पाव आणि उसळ पाव. उसळ पाव नाही, मिसळ पाव. वा वा, ए फरसाण पण टाकलाय. हे बघा, रात्रीचे किती वाजलेत? घड्याळ कुठे आहे? हा, हे बघा किती वाजले, 3 वाजलेले आहेत. आणि पब्लिककडे काय करते? उसळ पाव आणि मंथन कांदा येतोय. बघ पब्लिक 3 वाजता कसं खाते. 3 वाजता पब्लिक कसं खाणते बघा. हा, आहे काय खाण्यापिण्याची वेळ? हा.